आरक्षण घेतल्याशिवाय माग हटायचंच नाही. काही होऊ, बायका पोरं राहू द्या घरी. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये आपण एवढे रस्त्यावरची जात नाही, आपण एवढे रस्त्यावरची जात नाही. जगातल्या सगळ्या श्रीमंत समाजापैकी एक समाज माझा मराठा आहे, लक्षात ठेवा. 15 दिवस जरी मुंबईत जाऊन राहिलो ना, 5 महिने राहिलो तरी बायका पोरांना खायला भेटन एवढं अन्न आपल्या घरामध्ये आहे. भिकार भांगार नाही, साले रस्त्यावरचे नाही, रस्त्यावरचे नाही, आपण खानदानी आहे, खानदानी. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय, मायबाप हो, जनता जनार्दन आहे. जे गाव करीन ते राव करू शकत नाही. 288 288 हे आमदार मुतलं तर वाहून जातील. लक्षात ठेवा. चला, आपल्या हक्काची लढाई लढू, त्या पाटलाला साथ देऊ, त्या पाटलाच्या नेतृत्वाखाली आणि आपण जे सगळे चाललो ना मुंबईला, एकदाच घुसन आणि भगवाच दिसेल, एकदाच घुसन आणि भगवाच दिसेल. त्याच्यामुळे भगव्याचं अस्तित्व टिकवायचं ना. अरे धर्म राखला कुणी राखला? अरे धर्म मराठ्यांनी राखला, कोणचा मायकाला नाही सांगू शकत. रक्ताच्या चितळ्या गेलेल्या आहेत, पिढ्यान पिढ्या बरबाद झालेल्या आहेत आमच्या रक्ताची होळी खेळून. आज जर मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसत असतील ना, मराठ्या मराठ्या पेटून जागा हो, कारण तुझी दहशत 120 देशांमध्ये आहे. जगातल्या 7 लढवय्या जातींपैकी एक नंबर लागतो तो हा मराठा. भांडणं करायची नाही, मारामाऱ्या करायची नाही, तसं कोणाच्या दमबी नाही आपल्या नादी लागायला. फक्त आहे ना, अस्तित्वाची आणि हक्काची लढाई लढायसाठी हा मराठा रस्त्यावरती उतरलाय. आणि आता जायचंय कुठं? जोपर्यंत मुंबई जाम करत नाही, जोपर्यंत तिथं गोळा झालेली ही परप्रांतीयांना या मराठ्यांची दहशत कळत नाही ना, तोपर्यंत यांच्या आकला जागेवरती येणार नाही. म्हणून आजही सांगतोय, मुंबई कुणाची? मुंबई आमच्या बापाची, कुणाच्या बापाची नाही. त्याच्यामुळे आपल्या अस्तित्वाची लढाई आपल्याला मुंबईला कशासाठी लढायची? कारण तिथं सगळे लांडगे गोळा होत्यात मंत्रालयात आणि हे मलिदा खात्यात तुमच्या आमच्या टॅक्समधून हजारो करोड रुपयाच्या प्रॉपर्ट्या केल्या आणि आज आपल्या विरोधात बोलत्यात. कितीही बोलू द्या विरोधात, पण एक लक्षात ठेवा, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही ना तोपर्यंत रस्त्यावरून पण हटत नाही आणि मुंबईतून पण हटत नाही. ज्याला काय उखडायचे, काय वाकडी करायची. 2.5 करोड मराठा समाजाची ज्या वेळेस तरुण पोरं या मुंबईच्या दिशेने कूच करतील ना कूच, त्या दिवशी यांच्या आकला बंद झाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा.
एक मराठा, एक मराठा.
हीच वेळ आहे. इथून मागं बरेच करोडोनी मोर्चे निघाले, बरीच लोक रस्त्यावरती आले, आपल्यातले साले खोर झाले, फुटले, समाजाची फार खाल्ली यांनी, स्वतःच्या चुली पेटवल्या आणि आणि तरण्या ताट्या पोरांना बलिदान द्यायला लागले रे आपल्या. म्हणून आता सांगतो, हा पेटलाय ना वनवा, तेल वतायचा प्रयत्न कर, पण इजू नका. इजला ना तर संपला विषय बरं का. माझी विनंती आहे मायबाप मायबाप जनता, जनता ही जनार्दन आहे, आपण मराठे आहेत, जगामध्ये नोंद आहे आपली जगामध्ये. हा एकद्यांचा यांनी कूच केली ना, हा माघार घेत नाही. भावांनो, माघार घेऊ नका बरं का. आपले मुडदे पडले तरी चालतील, प्रत्येकाच्या घरात दोन दोन पोरं आहेत, पेट पडला काय होत नाही. छत्रपतींच्या काळामध्ये लक्षात ठेवा, आज तो महिना, हीच ती संक्रांत, हीच ती संक्रांत आणि अख्खी दिल्ली गाजवली होती या मराठ्यांनी, नजीम हाकलून दिला होता. त्याच्यामुळे मेलो तर मेलो, फरक नाही पडत, पण पुढच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी ना काहीतरी करून जाऊ. पेटून उठा, मुंबईला चला आणि आपली अवकात यांना दाखवून द्या आणि यांची अवकात यांना दाखवून द्या. एवढं बोलतो, जास्त बोलत नाही. उन्हातानामध्ये सगळे उभे आहेत, लाखो मराठा मुंबईच्या दिशेने चाललेला आहे. आज पुण्यातून आज रात्री खंडाळ्यामध्ये वस्तीला मावळामध्ये थांबतील, तिथून नंतर उद्या परवा दिवशी खाली घाटाच्या खाली उतरतील आणि मग रंगतदार बारी होईल आणि मग यांना कळेल. हे वादळ ज्यावेळेस नवी मुंबई पार करेल ना, त्यावेळेस मंत्र्यांच्या गाड्या आणि आमदारांच्या गाड्या कुठंच दिसणार नाही, हे सगळे घरात बसतील. म्हणून आत्ताच निर्णय घ्या, आत्ताच निर्णय घ्या आणि आम्हाला तिथपर्यंत यायला लावू नका. आमचा GR काढा, आम्हाला सरसकट आरक्षण द्या, अन्यथा तुम्हाला सुट्टी कुणालाच नाही. स्वतःची काळजी घ्या, रखरखत होऊ दे. मराठ्यांना सवय आहे सह्याद्री पालथा मारायचा, पण अटक पासून कटक पर्यंत जायचा. पण आजही सांगतो, आपल्या रक्तामध्ये जी DNA power आहे ना, आपल्या बायांनी जरी हातात दांडकी घेतली ना तरी मुंबई झोडून काढते. मुंबई आपली आहे, ती कुणाच्या बापाची नाही. तिथं जाऊन बसायचंय, ठिय्या मांडायचंय आणि नंतर बघू कोण आरक्षण नाही देत आपल्याला. जास्त बोलत नाही, काय चुकलं असेल तर माफ करा, पण वणवा पेटलाय ना, विझवायचा प्रयत्न करू नका. जय शिवराय.